नाही तर मग कोणाकोण करायचं ते?
नाही, आम्हाला माहिती सांगावं लागते ना शेतकऱ्यांना अशी, ते सांगायची गरज पडणार नाही भाऊ जे औषधाचं हे केल्यामुळं. त्याच्यामुळे जर्मिनेशन फास्ट होतं. 15 दिवस अगोदर पेरलेला कांदा 15 दिवस अगोदर निघतो, 15 ते 20 दिवस. आणि कांद्याची क्वालिटी एक नंबर असते, बुरशी लागत नाही खाली जमिनीमध्ये. ह्याच्यासोबत आपल्या एक भूमी पॉवरचं खत आणि एक रूट गार्ड वापरायचं म्हणजे, पण ते संध्याकाळी टाकू. आता आम्ही पाणी संध्याकाळी द्यायचं नाही त्याला. थोडं औषध कमी पडलं. हे पूर्ण जैविक असल्यामुळं कमी जादा कमी झालं तरी काही टेन्शन नाही, कारण की याचा काही साईड इफेक्ट नाही.
अमोल सर, तुम्ही आता 1 किलोसाठी किती वापर केला?
20 mlचा.
आणि एक पालीसाठी मग 60 mlच्या मे बी वापर केला तर काय अडचण नाही ना?
नाही, 60 ml भरपूर होतं 1 किलोसाठी. एकदम 80 ml झालं तरी काही प्रॉब्लेम नाही.
आणि याचे फायदे काय काय तुम्ही सांगू शकता का?
100% जर्मिनेशन, जेवढं आपण बी टाकू तेवढं 100% जर्मिनेशन होतं, त्याचं उगवण क्षमता फास्ट होती. आणि 15 ते 20 दिवस पेरलेला कांदा असो किंवा कोणता कांदा असो तो फास्ट निघतो. रोप 45 दिवसात लावायला येतं कांद्याचं रोप, तारीख टिपून ठेवावं वाटलं असतं.
हो. Okay okay. आणि याच्यानंतरची पुढची स्टेप कशी असणार ती सांगू शकता का तुम्ही 2 मिनटात?
याला एक भूमी पावर आणि एक रूट गार्ड टाकायचा आत्ता सध्याला स्टार्टिंगला लगेच,
हां हां.
जेणेकरून जमिनीत ते मुरायला 15 ते 16 दिवस लागतात आणि रूट गार्डमुळं बुरशी लागत नाही जमिनीला.
हो. हं, हं.
एकदम टकाटकमध्ये काम झालेलं आहे आता. एकदम थोडं टाकीतो अजून. आणि यानी मुंग्या पण लागत नाही खाली, मुंग्या गोळा करीत नाही रोप.
आणि आपण 20 mlपेक्षा जादा जर झालं समजा तर याच्यात काही साईड इफेक्ट नाही होऊ शकत ना?
नाही, कमी जादा कमी झालं तर जैविकचा काही साईड इफेक्ट नाही, उलट फायदाच होतो.
हो.
साईड इफेक्टचा विषयच नाही काही. आता हे मी जवळजवळ एका पायलीसाठी 80-90 ml वापरले.
हो हो.
आणि एवढ्या मोला मागाचं बी त्याला लोकांनी जर 100, 200, 200-300 रुपये खर्च केला तर त्याचा फायदाच होणार ना.
हो हो.
जेवढं बी टाकतं तेवढं 100% उगवतं, एक बी सुद्धा वाया जात नाही.
ती बॉटल कोणती तुम्ही व्हिडिओमध्ये शेतकऱ्याला दाखवू शकता का?
ही पॉवर प्लांट ST.
ही याची काय प्राईस आहे?
हिची प्राईस 280 रुपये 250 mlची, 1 लिटरची 975 रुपये. आणि ही भूमी पॉवरची बॅग.
हो, याच्या संगच टाकायची नाही.
हां, आणि एक रूट गार्ड आहे ते
आपण नंतर यूज केलं तरी चालतं आहे ना?
नाही, लगेच टाकायचं, पण ते घरी अजून आणायचं आहे ते.
हो, चालतं आहे, चालतं.
हां, एवढ्या ह्याच्यात 1 एकर लागून होईल ना पेरण. चालन काढ.